मित्रांनो, भाभीजी घर पे है या मालिकेतील कलाकार खूपच लोकप्रिय आहेत. लोकांना खळखळून हसवणाऱ्या या मालिकेतील एका अभिनेत्याने धक्कादायक खुलासा केला आहे. 13व्या वर्षी आपल्यासोबत लैंगिक छळ झाला होता असं त्या अभिनेत्याने सांगितलं. या अभिनेत्याचं नाव सानंद वर्मा असून मालिकेत सानंद हा अनोखेलाल सक्सेना हे पात्र साकारतो. टाइम्स नावला दिलेल्या एका मुलाखतीत सानंदने खुलासा केला आहे की लहानपणी तो क्रिकेट खेळायला जायचा. तिथे एका तरुणाने त्याचा लैंगिक छळ केला होता. ही आयुष्यातील एक वाईट आठवण आहे जी कधीच विसरू शकत नाही. क्रिकेट सामन्यादरम्यान माझ्याबरोबर हे घडलं. मी 13 वर्षाचा होतो आणि मला क्रिकेटपटू व्हायचं होतं. मी पाटण्यातील एका क्रिकेट अकादमीमध्ये जायचो. तिथे एक मुलगा होता जो माझा लैंगिक छळ करायचा. त्यामुळे मी खूप घाबरलो आणि तिथून पळून गेलो. तेव्हापासून मी क्रिकेटपासून दूर राहिलो. लहानपणी माझ्यासोबत जे काही घडलं ते वाईट होतं. हे एक भयंकर आठवण आहे जे मी कधीच विसरू शकत नाही. अभिनेता सानंदच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो जवळपास 10 वर्षापासून अभिनय क्षेत्रात सक्रिय आहे. त्याने मालिकासह चित्रपटामध्येही काम केलं आहे. मात्र तुम्हाला या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.